आज संक्रांत होती. आम्ही मस्तपैकी सगळेजण तयार वगैरे होऊन मंदिरामध्ये ओवसायला निघालो होतो. भरपूर जणी होत्या. इकडल्या ज्या दोघी जणी आहेत त्या माझ्या बहिणी होत्या, दुसरी मावस बायको होत्या. आम्ही सगळेजण मिळून मस्त केलो. आणि ही माझ्या मामाची सून आहे, म्हणजे तशी माझी मावस बहीण पण आहे ती. पहिल्यांदा आम्ही आधी आधी देवाचे ओवाळताना हे केलं देवाला, आणि मग नंतर ओवाळायला चालू केलं, ओवसायला चालू केलं, ओवाळायला सॉरी ओवसायला चालू केलं. आणि मग मी ओवसायल्यानंतर मग पूजाने मला हळदी कुंकू वगैरे लावून ओवसलं. मी तिच्यापेक्षा मोठी आहे म्हणून तिने नंतर माझ्या पाया वगैरे पडले. आणि तिला ओ ओवसताना काय म्हणायचं हे तिच्या लक्षातच नव्हतं. मला म्हणले ताई मला सांग काय काय म्हणायचं असते ते. आणि नंतर मग ती माझ्या पाया वगैरे पडली. आणि ही माझी छोटी जाऊ, नंतर तिला मी ओवसले. आमचं सगळं चालू होतं, फोटोशूट, फोटो कसे काढायचे, व्हिडिओ कसे बनवायचे, काय म्हणायचं, काय करायचं, सगळं प्रकारचे चालू होतं. आणि आमच्या हातात नेमकं चुडे बसवायचे राहिले. तिला मी म्हणत होते की तू ओवसल्यानंतर मग पाया पडते, ती नाही म्हणली मी लगेच पडते. नंतर ओवसले, मी ओवसल्यानंतर मी परत पडते. आणि तिने मी ओवसताना तिच्या लक्षात होतं पूर्ण काय काय म्हणायचं असतं ते. आणि आमच्या हातामध्ये बघा नेमके एवढा उशीर झालेला होता म्हणून चुडे बसवायचे विसरून राहिले. सासूबाईंना म्हणलं होतं आधी आम्हाला चुडे बसवा म्हणून आम्हाला, कारण आम्हाला सगळ्या बायका विचारत होत्या तुम्ही चुडे नाही घातला, चुडे नाही घातला. आणि आम्ही ओवसताना प्रत्येक बायका येत होत्या. तिकडे बघा सांची वगैरे खेळत होती, कारण तिने पण माझ्यासोबत आली होती. भरपूर बायका आल्या होत्या, कारण आम्ही मंदिरामध्ये बसलो होतो, विठ्ठल रुक्माईचं मंदिर होतं. आणि हे आम्ही माझ्यापेक्षा मोठ्या होत्या म्हणून मी त्यांच्या पाया पडत होते. भरपूर जणीच्या पाया वगैरे पडले, कारण आपल्यापेक्षा जे मोठे असतात त्यांचा आपल्यावर आशीर्वाद असतो म्हणून. मग त्यांनी पण मला ओवसा दिला. संक्रांत म्हणजे खूप स्पेशल असतं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो. घरी पण सगळ्या बायका आमची वाट बघत बसल्या होत्या, ज्या मंदिरामध्ये यायला नव्हत्या. सासूबाई पण घरीच होत्या. मग सांचीला सांगितलं मी की तू व्हिडिओ काढा सगळ्यांचा मिळून म्हणून. मग घरी ज्या बायका मंदिरामध्ये नव्हत्या आल्या त्यांना मी घरीच उचल घरीच ओवसायला दिलं. सगळ्यांचं चालू होतं.
छान वाटते कार्यक्रम वगैरे असल्यास. पूर्ण व्हिडिओ, पूर्ण ब्लॉग नक्की बघा आणि कसा आलाय हा कमेंट करून नक्की सांगा. आमच्या साड्या बघा, साड्या आम्ही एवढ्या अर्जंटली घेतल्या होत्या साड्या, कारण सासूबाई आदल्या दिवशीच आल्या होत्या गावाकडनं पुण्याला. आणि मग त्याच्यावर ब्लाऊज ब्लाऊज काय घालायचं म्हणून आम्ही एक्स्ट्रा म्हणजे आमचे दुसऱ्या साड्यावरचे ब्लॅक आणि ब्लॅक आणि रेड साडीवरचे ब्लाऊज होते तेच घातले होते दोघींना पण ब्लॅक ब्लॅक, कारण ब्लाऊज होते, कारण ह्याच्यावरचे ब्लाऊज अजून शिवलेच नव्हते, त्यांना शिवायचे होते. आणि एका दिवसात कोण देणार ना ब्लाऊज शिवून. आणि ही जी म्हणजे हे आहे ती माझ्या जावेची भावाची बायको आहे. तिने नेमकीच कामावून आलेली होती. मग आम्ही सगळे घरात एकत्र होतो म्हणून तिला पण वौसा दिला. माझी सांची छानपैकी व्हिडिओ काढत होती आणि पूर्वा तर झोपलेली होती मस्त. असं टेन्शनच नाही आहे मला. इकडं आई आहेत, इकडं आमच्या शेजारच्या मावशी आहेत आणि तिकडं पण ते शेजारचेच आहेत. सगळ्यांचं चालू होतं वौसाचा कार्यक्रम.
एकदम तिथं बोरीत बोरीत.
पूर्ण ब्लॉग बघा आणि नक्की सांगा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. बाय.